हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास विनायकी चतुर्थी निमित्त महत्वाची पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझे नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर उत्तरायण ग्रीष्म ऋतू वैशाख मास शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्वाचे मार्गदर्शन. विनायकी चतुर्थी आज गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात काल दुपारी 2 वाजून 13 मिनिटांपासून सुरुवात झाली असून आज गुरुवारी सकाळी 11 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते, चंद्राची पूजा करणे तर दूरच राहिले. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळीविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेक सेवा रोजच्या प्रमाणे आपण करायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा आणि आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. संकल्प असा आहे: हर ओम शिव शिव शंभो राधने प्रवर्तमान सत्य प्रमण द्वितीय परादेश्वत वराकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे चंद्रदीपे भारतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम सहस्र उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे मृग नक्षत्रे अतिगंड योगे विष्टी करणे विनायकी चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षयदार श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश देवता विधिवत षोडशोपचार पूजा करिष्ये एवं दर्शन विधी करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना करायची आहे, तेव्हा कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्ती व गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक घ्यावा. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुरांची दुरडी वाहा. लाल रंगाचे वाहा, इतर रंगाचे फुल वाहा. धूप दीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करा. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्ध चंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी तामणात सोडावे. मित्रांनो, श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना करावा. अन्यथा जरी आपल्याला शक्य नसेल तर सकाळी 11:24 आधी जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जा. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बाप्पाला एक प्रदक्षिणा घाला. बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तिथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपला नोकरी, व्यवसाय व शिक्षण प्रामाणिकपणे करावे. मित्रांनो, तिसरा विधी असा आहे की सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या शास्त्रमान्य श्री गणेशाची पंचोपचार पूजा करा. देवा घरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा, वरील संकल्प सोडून पूजा करावी. यासाठी आपल्या आवश्यक काही बदल असेल तर ते माझ्या पंचांगातून पाहून आपण करू शकता मित्रांनो. यासाठी आपल्या उजव्या हाताच्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प सोडा. संकल्प संपल्यानंतर आपल्या उजव्या हातावरील तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून प्रथम शंख व घंटेची पूजा करा, कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्ती व दुर्वांनी 2-3 वेळा थोडे पाणी शिंपडा. श्री गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल वाहा. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार वाळा. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. यात श्री गणेशासाठी 21 मोदक तिळाचे लाडू असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला.
आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्ध चंद्र करावा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, खाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तामणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्र जप 10 मिनिटे माळे विना करावा. अन्यथा सायंकाळच्या वेळेत जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या मित्रांनो. मित्रांनो, परत आपल्या सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जा. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड फळे, 21 मोदक व दुर्वांचे जोडी, तिळाचे लाडू, फुले वा फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रक्कम रोख टाकावे. बापाला एक प्रदक्षिणा घाला, बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बापासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळीविना 10 मिनिटे करा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करा. आपल्या घरी आल्यानंतर अर्ध शुचिर्भूत व्हा. सूर्यास्तानंतर देवघरातील देवतांना केवळ नमस्कार करा. श्री गणेश चतुर्थी धार्मिक कथा पठण करा. यातील केवळ कथासार ग्रहण करा. सर्व देवतांनी श्री गणेशाला सर्व पूजेला अग्रस्थान कसे दिले ते लक्षात घ्या मित्रांनो. यानंतर शेवटी उपवास करताना आनंदाने उपवास सोडायला बसावे. संकष्ट चतुर्थीला आपण श्री गणेशाची 2 वेळा पूजा करतो, पण यात चंद्रोदया व चंद्रदर्शनाला महत्व आहे, ते विनायकी चतुर्थीला नाही. केवळ 2 वेळा पूजा आहे महत्वाचे म्हणजे श्री गणेश मूर्ती धातूची देवघरातीलच घ्यावी, वेगळी घेऊ नये. या व्रतासाठी वेगळी पूजाही मांडू नये, कारण प्राणप्रतिष्ठित 2 गणेश मूर्त्या देवघरात ठेवता येणार नाहीत. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा विनायकी चतुर्थी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो.